छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी मध्ये होत आहे.
डी झोन डी झोन धोक्यात आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आपलंही सहकार्य लागेल.
मावळ्यांनो, दादाला व्यवस्थित घ्या.
डी झोन मध्ये सर्व स्वयंसेवक डी झोन मध्ये या आणि बॅरिकेडच्या बाजूला उभा राहा सगळे स्वयंसेवक.
जोरदार टाळ्या वाजवायच्यात. दादा शिवाजी महाराजांच्या 2 मिनिट, 2 मिनिट.
आतमध्ये येऊ नका, विनंती आहे. आतमध्ये येऊ नका.
महेश दादा, महेश दादा, पूजन चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन चालू आहे दादांच्या शुभ हस्ते. विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी मनोज दादा दाखल झालेले आहेत. पुष्पहार शिवरायांच्या छोटा हार दिला का पुढे? शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करण्याचा हार पोहोच करा. हार द्या हार.
स्वयंसेवकाला ज्या ज्या जागा दिलेल्या आहेत आपापल्या जागा धरून ठेवा. जागा बिलकुल सोडायच्या नाहीत, कुणीही सोडायच्या नाहीत.
क्रेनचा जो हार आहे तो उचला वरती, क्रेन उचला. आणि दादा या ठिकाणी आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन त्यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. अहो दादा शिवरायांच्या समोर आहे, टाळ्यांचा कडकडाट चालू ठेवा. कोण आला रे, कोण आला?
डी झोन, डी झोन सगळे स्वयंसेवक.
छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
खाली बसून घ्या सगळे, आता सगळे खाली बसून घ्या. डाव्या साईडचे लोक सगळे खाली बसून घ्या.
या ठिकाणी अभिवादन करतायत मनोज दादा जरांगे पाटील. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी दाखल झालेले आहेत. आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी मनोज दादा जरांगे पाटील दाखल झालेले आहेत. ती खुर्ची जी आहे ती समोर आणून ठेवा इकडे. या ठिकाणी ती खुर्ची आतली ती इकडे आणून ठेवा दादांना पुढे येण्यासाठी. पुन्हा दादांना पुढे रस्ता येण्यासाठी ती खुर्ची या ठिकाणी आणा. आपल्याला विशेष सूचना आहे. आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन शिवरायांच्या, बघा आपण बघू शकतो क्रेनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी.
हॅलो हॅलो आशिष सर खाली या सगळे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो. क्रेनच्या माध्यमातून मनोज दादा जरांगे पाटील आपल्याला अभिवादन करतायत. ज्यांना ज्यांना दादा दिसतायत त्यांनी टाळ्यांचा कडकडाट करा.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी मराठ्यांचा बुलंद आवाज मनोज दादा जरांगे पाटील येत आहेत. घोषणा आता द्या, आता घोषणा द्या, शिवरायांच्या घोषणा.
एक मिनिट, एक मिनिट. काशीद सर, इकडे डी झोनचा प्रॉब्लेम यायला लागलाय. डी झोन मधले स्वयंसेवक तटस्थ राहा. डावी साईड सर्वांनी खाली बसून घ्या. इकडे साईड तुम्हाला खाली बसल्याशिवाय पर्याय नाही. इकडे डावी साईड सगळं डी झोन.
मनोज दादा तुम आगे बढ़ो. आता एका गजरामध्ये सगळ्यांनी, इमारतीवर आजूबाजूला बसलेले सगळे, सगळ्यांनी हात उंचावून लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. मराठ्यांचा बुलंद आवाज, मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतायत. जोरदार टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. बीड नगरीमध्ये ऐतिहासिक हा क्षण आपण अनुभवत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा लाडका मावळा, आपल्या सर्वांचा बुलंद आवाज, मराठ्यांचं काळीज मनोज दादा जरांगे पाटील क्रेनच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांना दादा पुष्पवृष्टी करतायत. जय जयकार करायचा, टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज यांना मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अभिवादन केलंय. या ठिकाणी अभिवादन करून दादा आता या ठिकाणी आपल्याला संबोधित करण्यासाठी मुख्य मंचाकडे येणार आहेत. बीडमध्ये ऐतिहासिक ही शांतता रॅली पार पडते. दादा हात उंचावून अभिवादन करतायत. टाळ्या वाजवून अभिवादनाचा स्वीकार करा. जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला.
काशी सर.
जरांगे पाटील अंगार है, जरांगे पाटील अंगार है. कोण आला रे, कोण आला? मनोज दादा तुम आगे बढ़ो. जरांगे पाटलांचा बालेकिल्ला.
काशी सर, इकडे माती पाठीमाग महिला बसल्यात आणि सगळे उभे आहेत.
सर्वांनी सर्वांनी खाली बसून घ्या.
यांना विनंती आहे, खाली बसा सगळ्यांना. हे ह्या साईडला, ही साईड.
दादांचं सगळ्यांनी बघितलंय का दादांना? जोरदार टाळ्या वाजवा.
मराठ्यांचा बुलंद आवाज बीड नगरीमध्ये आज धडकलेला आहे.
सर्व एक मिनिट काशी सर, एक मिनिट.
ऐतिहासिक अशी गर्दी, या क्षणाचे साक्षीदार आपण होत आहोत.
सर्व बांधवांना विनंती आहे, हे बांधव खाली बसा सगळे, सगळ्यांनी खाली बसल्याशिवाय मागं महिला उभ्या आहेत, महिला बसल्या आहेत, सगळ्यांना विनंती आहे तुम्ही खाली बसा, नसाल तर पुढे चला,
थांबा, ऐका दादा, एक मिनिट. दादा या ठिकाणी येत आहेत. आता सूचना थांबवा, सूचना थांबवा.
पुढे चला. हे बघा
मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील,
पाठीमागं प्रॉब्लेम तयार होले.
मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी आपल्या सगळ्यांना अभिवादन करतायत. दादा, समोरच्या इमारतीवर लोक आहेत, आपल्याला अभिवादन करतायत. सगळीकडे जिकडे तिकडे मराठ्यांचं आहे भगवा वादळ. जोरदार टाळ्या वाजवायच्या. ड्रोन देखील कमी पडतोय, एवढी मराठ्यांची वर्दी आहे.
तुम्ही जसे आहे तसे खाली बसून घ्या प्लीज, विनंती. तुम्हाला पर्यायच नाही, पर्यायच नाही मित्रांनो. आपला
मराठ्यांची गर्दी बघून आपल्या सगळ्यांना अभिमान वाटतोय.
तुम्ही जसे आहे तसे खाली बसा. हे बघा, हे बसले साईडला, विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, गडबड करूच नका.
मराठ्यांच्या अभिमानाचा हा क्षण. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा ढाण्यावाघ, संघर्ष पुत्र, मराठ्यांचं लढाऊ नेतृत्व, आपल्या सर्वांचं काळीज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या अभिवादनाचा स्वीकार करायचा आहे.
हे बघा, लक्षात ठेवा, तुमच्या पाठीमागे महिला आहेत, त्यांची काळजी घ्या फक्त. तुमच्या पाठीमागे महिला आहेत, विनंती आहे सर्वांना.
बांधवांनो, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन झालंय, जोरदार टाळ्या. आपल्या डोळ्याचं पारणं फेडणारा हा क्षण आहे. बीडमध्ये मराठ्यांनी इतिहास घडवलाय आणि हा महाराष्ट्र केवळ आणि केवळ मनोज दादा जरांगे पाटलांचा महाराष्ट्र आहे आणि मराठ्यांचं एकमेव नेतृत्व मनोज दादा जरांगे पाटील. जोरदार टाळ्या वाजून आपण शिक्कामोर्तब करायचा आहे पुन्हा एकदा. मराठ्यांची बुलंद तोप, मराठ्यांचा ढाण्या वाघ, आपल्या सर्वांचं काळीज, आपल्या सर्वांचा आधारवड, मराठ्यांचा जीव की प्राण, महाराष्ट्राचा संघर्ष पुत्र आणि बीड जिल्ह्यातल्या प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे, या वाघाने जन्म बीड जिल्ह्यात घेतलाय.
भैया, ए भैया, ह्याला पुढे घे सगळ्याला.
आणि आपण आता म्हणालो मनोज दादांचा बाले किल्ला बीड जिल्हा, आपल्याला घोषणा द्यायची आता. मी म्हणेल महाराष्ट्रातले 36 जिल्हे, तुम्ही म्हणायचंय मनोज दादांचे बाले किल्ले. बघा, लक्ष द्या सगळे. मी म्हणेल महाराष्ट्रातील 36 जिल्हे, तुम्ही म्हणायचंय मनोज दादांचे बाले किल्ले. महाराष्ट्रातील 36 जिल्हे,
ए यार, पुढे चाल तुम्ही.
मनोज दादांचे बाले किल्ले. दादांपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. महाराष्ट्रातले 36 जिल्हे, महाराष्ट्रातले 36 जिल्हे, महाराष्ट्रातले 36 जिल्हे, महाराष्ट्रातले 36 जिल्हे. मनोजदादांचा बाले किल्ला, मनोजदादांचा बाले किल्ला, मनोजदादांचा बाले किल्ला, मनोजदादांचा बाले किल्ला. आपल्या वाघासाठी पुढचा एक मिनिट सतत टाळ्यांचा आवाज.
इथले बांधव वर येण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही लक्षात ठेवा, फक्त पाठीमागं महिला बरं का, तुमच्या पाठीमागं महिला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा, मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या मंचावर होत आहे. या मंचावरून महाराष्ट्राला दादा संबोधित करणार आहेत. पाटील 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 पाटील.
सर्वांना विनंती आहे, तुम्ही जे ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत खाली बसून घ्या, तुम्हाला दुसरा पर्यायच नाहीये.
पाटील, पाटील, सर्वांनी जयघोष.
इथले जे आहेत सगळे बांधव सगळ्यांनी जसं आहे तसं खाली बसून घ्या.
पाटील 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 पाटील.
पाठीमागं महिला आहेत. दुसरा पर्याय नाही.
जरांगे पाटलांचा बाले किल्ला.